नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, फ्युचर डॉक्टर्स व्ह्युअर्स आणि आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व व्ह्युअर्स आणि आपल्या आयुष्याच्या महत्त्वाच्या करिअरच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती मार्गदर्शनाची सिरीज आहे ही जी काही आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बनवत असतो, हे सर्व तुमचं आयुष्यामधील जो महत्त्वाचा टप्पा आहे की ज्या टप्प्यावरती तुम्हाला जे काही टर्न मिळणार आहे, लाईफला एक वेगळा टर्न मिळणार आहे. या टर्नच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जे गायडन्सची सिरीज बनवत असतो ते तुमच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा ठरावा या उद्देशानं आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही PDF असेल किंवा व्हिडिओ असेल किंवा मेसेज असेल किंवा या सर्व गोष्टी आम्ही देण्याचा जो प्रयत्न करतो आहे, हा तुम्हाला देण्याचा जो प्रयत्न आहे या प्रयत्नाचा तुमच्या आयुष्यभरात उपयोग व्हावा यासाठी या एका हेतूने आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. वास्तविक आजचा जो सब्जेक्ट आहे की जो नेहमी विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या माध्यमातून आमच्यासमोर येतो तो म्हणजे UPGRADATION. म्हणजे UPGRADATION म्हणजे काय याच्यावरती आज आपण चर्चा करायची आहे. बऱ्याच वेळा एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये कोणत्याही राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर तुम्हाला हे कॉलेज समाधानकारक नाही, मला ह्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळेल का याच्याबद्दल प्रश्न विचारले जात असतात. आणि जे पहिल्या कॉलेजपासून दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा कोणत्याही पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज जर दुसरं मिळत असेल तर त्या कॉलेज मिळण्याच्या प्रक्रियेला UPGRADATION असं म्हणतात. आता ही UPGRADATION प्रोसेस कितव्या राऊंडपर्यंत सुरू होते याच्याबद्दल इत्थंभूत माहिती तुम्हाला देण्याचा या माध्यमातून आपण आज प्रयत्न करणार आहे. काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की MBBS BDSचं 4 राऊंडच्या माध्यमातून MCCच्या माध्यमातून ऑल इंडिया कोट्याच्या सेंट्रल काउन्सिलिंगमधून डीम्ड एम्स जिपमर आणि 15% गव्हर्नमेंट MBBS BDSचा MCC नावाची वेबसाईटवरून आपल्याला ही प्रोसेस केली जात असते. त्याचे 4 राऊंड होत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मात्र आपल्याला 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करून आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या 3 म्हणजे 3 ग्रुप आहेत, ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी. ग्रुप एमध्ये MBBS BDS येतं, ग्रुप बीमध्ये BMS BUMS BHMS येतं आणि ग्रुप सीमध्ये physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, BASLP, BP&O अशा प्रकारचे कोर्सेस येतात. त्याला अलाइड कोर्सेस म्हणतात, त्याला आयुष कोर्सेस म्हणतात आणि याला मेडिकल आणि डेंटल कोर्सेस म्हणतात. या सर्व राऊंडमधून त्याचबरोबर ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये AACCC नावाची central counselling <clears throat> committee, AYUSH admission central counselling committee नावाची कमिटी आपल्याला <coughs> BMS आणि BUMS आणि BHMSच्या गव्हर्नमेंटच्या 15% ऑल इंडिया लेवलवरती संपूर्ण भारत देशातल्या सगळ्या BMS, BUMS आणि BHMSच्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट्स, त्याचबरोबर डीम्डच्या 100% सीट्स भरल्या जात असतात, ते सुद्धा 4 राऊंडमधून केले जातात. याचबरोबर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून 16 राज्य आहेत वेगवेगळे, त्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, तमिळनाडू, पॉंडिचेरी, बिहार असे भरपूर राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला 4 राऊंडच्या माध्यमातून ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून सुद्धा आपल्याला ॲडमिशनची प्रक्रिया होत असते. आता ह्या सर्व ॲडमिशन प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडच्या अगोदर आपण रजिस्ट्रेशन करत असतो, त्याला फॉर्म भरतो किंवा आपण डॉक्युमेंट्स घेऊन त्याची फीस भरून आपण जे भरतो त्याला रजिस्ट्रेशन असं म्हणतो. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग किंवा प्रेफरन्सेस देणं असे ज्याला म्हणतो, हे ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला नंतर रिझल्ट लागतो. आणि पहिल्या राऊंडचा कोणत्याही प्रोसेसमधील पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला दोनच शक्यता असतात, एक तर कॉलेज मिळतं किंवा नाही मिळत. कॉलेज नाही मिळालं तर काही अडचण नाही, तुम्हाला काही करायचं नाही. पण पहिल्या राऊंडमध्ये जर काही कॉलेज एखादं मिळालेलं असेल, मग ते कोणताही राऊंड असेल, ऑल इंडियाचा राऊंड असेल, ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधला सगळा राऊंड असेल किंवा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमधला MBBSचा राऊंड असेल किंवा आयुष कोर्सेसचा असेल किंवा ग्रुप सीमधला पहिला राऊंड असेल, पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज आपल्याला मिळालेलं असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता किंवा न घेऊ शकता, असे दोन पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतात. ॲडमिशन न घेणे ह्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. फ्री एक्झिट म्हणजे काय, तर आपल्याला मिळालेलं पहिल्या राऊंडमधले कॉलेज हे जे आहे ना ते आपल्याला समाधानकारक नाही किंवा याच्यापेक्षा मला चांगलं कॉलेज पाहिजे म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे याला आपण फ्री एक्झिट असे म्हणतो. आता मग फ्री एक्झिट करण्यासाठी कॉलेजवर जाऊन काही प्रोसेस करावी लागते का, तर काही करावी लागत नाही. किंवा ऑनलाईन प्रोसेस काही करावी लागते का, तर 100% काही करावे लागत नाही. ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागलेला असतो त्यांनी काहीही न करता दुर्लक्ष करायचं, तुम्ही प्रोसेसमध्ये राहता, त्याचबरोबर तुम्हाला आत्ता जे कॉलेज मिळालेलं आहे ते पण आपलं कॉलेजमध्ये हातातून जातं. दुसऱ्या राऊंडमध्ये फक्त आपण चॉईस फिलिंग करायची आहे, मग तुम्ही तिथून पुढे तुमचा विचार होतो. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मी फ्री एक्झिटमधून सोडलेलं असेल तर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही ते कॉलेज देता येऊ शकतं का, तर ते कधीही तुम्हाला कोणत्याही राऊंडमध्ये देता येऊ शकतं, त्याची ॲलर्जी नाही. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर ते कॉलेज जॉईन करायचे. जॉईन करायचं असताना खूप वेळा डोक्यामध्ये एक कन्सेप्ट येतो की मला आणखी पुढे जायचं आहे तर ह्या कॉलेजला जाऊन फीज द्यायची आहे का, तर हो, आपल्याला जे कॉलेज मिळाले ही ॲडमिशन प्रोसेस आहे, प्रत्यक्ष ॲडमिशन प्रक्रिया आहे. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जे आहे ते जर आपल्याला जॉईन करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला त्या कॉलेजचे तुमच्या कॅटेगरीची जी डिमांड ड्राफ्ट फीज आहे त्याचा डिमांड ड्राफ्ट कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकमधून घेऊन, त्याचबरोबर ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्सचा 2 संच, फोटो आणि अलॉटमेंट लेटर हे सर्व घेऊन तुम्हाला कॉलेजच्या विहित दिलेल्या रिपोर्टिंगच्या वेळेमध्ये जाऊन ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. ॲडमिशनला गेल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, स्क्रुटनी होते आणि त्यानंतर तुम्हाला ॲडमिशनचं अलॉटमेंट लेटरचं कन्व्हर्जन प्रत्यक्ष ॲडमिशन कन्फर्मेशनमध्ये होतं. हे ॲडमिशन CET sale असेल किंवा MCCकडे कन्फर्मेशनचं एक लेटर आपल्याला मिळतं. ॲडमिशन झाल्यानंतर आपल्याला 3 पत्र मिळतात. एक पत्र कोणतं? ॲडमिशनचं कन्फर्मेशन लेटर. त्यानंतर दुसरं जे आहे ते आपण जे डॉक्युमेंट कॉलेजकडे दिलेले असतात ते व्हेरीफाय करून त्यांची एक लिस्ट दिलेली असते की जी लिस्ट आपण कॉलेजकडे दिलेले आहे ते मला म्हणजे कॉलेजला पोचले ही लिस्ट एक आपल्याला मिळते. त्याचबरोबर आपण जे डिमांड ड्राफ्ट दिलेले आहेत ते कोणते कोणते डिमांड ड्राफ्ट दिलेले आहेत त्याचे एक लिस्ट, असे 3 कागद आपल्याला मिळत असतात. मग हे झालं कन्फर्म ॲडमिशन. आता पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते समाधानकारक नसेल तर तुम्ही फ्री एक्झिटमधून सोडू शकता आणि दुसऱ्या राऊंडमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकता. परंतु पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं मी ॲडमिशन घेतलं तर ते तुमचं कॉलेज हातात राहतं. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कॉलेज नाही मिळालं तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जे फ्री एक्झिटमध्ये मी सोडलेलं आहे ते आपल्याला घेता येतं का? तर 100% घेता येत नाही. त्यामुळं जर समजा तुमच्या कॉलेज हातात ठेवायचं असेल तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, 100% आवश्यक आहे. तर अपग्रेडेशनच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करतोय तो म्हणजे असं की पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडमध्ये आणि तिसऱ्या राऊंडपासून परत स्ट्रे वेकेन्सी राऊंड किंवा चौथ्या राऊंडमध्ये, असं कोणत्या कोणत्या राऊंडमध्ये तुम्हाला अपग्रेडेशन होतं. पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या राऊंडमध्ये जर दुसरं कॉलेज मिळालं, पहिल्या राऊंडमध्ये एक कॉलेज मिळालं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालं तर मात्र त्याला पहिलं अपग्रेडेशन असं म्हणतात. दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर ते पुन्हा घेणं बंधनकारक आहे, कारण दुसऱ्या राऊंडचे नियम वेगळे आहेत. तुम्हाला मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा परत चॉईस फिलिंग करता येऊ शकते. म्हणजे थर्ड राऊंडला, ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो, त्याच्या एंडपर्यंत आपल्याला 2 वेळा अपग्रेडेशन मिळू शकतं, कदाचित एक वेळा पण मिळू शकतं. <coughs> जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालंच नाही आणि दुसऱ्याच राऊंडमध्ये पहिल्यांदा एखादं कॉलेज मिळालं आणि ते नंतर तिसऱ्या राऊंडमध्ये जर समजा नवीन कॉलेज मिळालं तर एकच वेळा अपग्रेडेशन होईल, त्यामुळे दुसऱ्या वेळेस अपग्रेडेशनला चान्स नाही. At the end of third round, तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत तुम्हाला जेवढे अपग्रेडेशन करता येऊ शकतात तेवढे मिळू शकतात, ते मग पहिल्यापासून दुसऱ्या आणि दुसऱ्यापासून तिसऱ्या. कदाचित पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कोणतंच कॉलेज मिळालं नाही, कारण आपण चॉईसेस कमी दिले आणि ते कॉलेज मिळालं नाही, तर पहिल्या राऊंडमधलं कॉलेज तसंच फायनल होतं, ते आपल्याला सोडता येत नाही. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र आपल्याला चॉईस फिलिंग फ्रेश करता येऊ शकते आणि चॉईस फिलिंग केल्यानंतर अलॉट झालं तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये ते तसंच राहिलं आणि दुसऱ्या राऊंडपासून पुन्हा जर तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं जे कॉलेज आहे ते तुम्ही जॉईन करायचं आहे, त्याला आपण फर्स्ट UPGRADATION म्हणतो किंवा ते लास्ट पण UPGRADATION होऊ शकतं. म्हणजे एखादं कॉलेज जर समजा पहिल्या राऊंडमध्ये असेल किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये जे जॉईन केलेलं असेल ते तुम्हाला दुसऱ्या त्याच्या सबसिक्वेंट पुढच्या राऊंडमध्ये जर कॉलेज बदललं तर त्याला UPGRADATION असं म्हणतात. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा ऑल इंडियाच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये at the end of third round, तिसऱ्या राऊंडच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला 2 वेळा UPGRADATION करता येऊ शकतं. एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते ॲडमिशन घ्यायचं असेल तर ती संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करून ॲडमिशन प्रक्रिया कंप्लीट करावी लागते. <clears throat> त्यावेळेस डिमांड ड्राफ्ट आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा असा एक बंच कॉलेजवर बनवून दिला जातो, तो कॉलेजवरती ठेवला जातो. दुसऱ्या राऊंडमध्ये जर आपलं कॉलेज बदललेलं असेल आणि दुसरं कॉलेज आपल्याला मिळालेलं असेल तर मात्र पहिल्या राऊंडमधलं मिळालेलं कॉलेज हे घेता येत नाही. ते आपल्याला ज्या क्षणाला आपण खो दिल्यानंतर एखादा खेळाडू दुसऱ्या पळायला जातो त्यावेळेस त्या जागेवरती आपला पहिला एक विद्यार्थी जाऊन बसलेला असतो, दुसरा, त्यामुळं खो दिलेला माणूस पुढे त्यांना जावं लागतं, त्याला इकडचं राऊंडला त्या बसलेल्या जागी येता येत नाही. म्हणजे पहिल्या राऊंडमधलं एकदा कॉलेज अपग्रेड झालं दुसऱ्या राऊंडमध्ये तर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलंच कॉलेज घ्यावं लागतं. ते पहिल्या राऊंडमध्ये मी ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करून आलो आहे, मग मी तिथे डिमांड ड्राफ्ट पण दिलेला आहे आणि ते कॉलेज चांगलं आहे, आता मला अपग्रेड झालेलं कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये जे आहे ते मला घ्यायचं नाही, तर तसं चालत नाही. तुमचं पहिल्या राऊंडचं कॉलेज तुमचं 100% गेलं, दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. म्हणजे दुसऱ्या राऊंडचे नियम स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे चॉईस फिलिंग देताना विचारपूर्वक द्यायचे. ज्या ठिकाणी मी जाणार आहे त्याच ठिकाणचे चॉईस फिलिंग द्यायची आहे. त्यानंतर तिसरा राऊंड येतो. पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडमध्ये, ज्याला मॉपअप राऊंड म्हणतो, तिकडेसुद्धा आपल्याला UPGRADATION होऊ शकतं. कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं जॉईन केलेलं कॉलेज नंतर चॉईस फिलिंग तिसऱ्या राऊंडमध्ये केले आणि तिसऱ्या राऊंडला परत कॉलेज बदललं तर त्यालासुद्धा सेकंड UPGRADATION आपण म्हणू शकतो आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते घेणं बंधनकारक असतं. बऱ्याच वेळा यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये एखादं मला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते फ्री एक्झिटमध्ये ठेवलेलं असेल तर मला सेकंड राऊंडमध्ये ते चॉईस फिलिंगमध्ये देता येतं का असं विचारलं जातं. तर 100% पुढच्या कोणत्याही राऊंडमध्ये चॉईस फिलिंग देता येऊ शकतं. फ्री एक्झिटमध्ये घेतलेलं कॉलेज जर मी फ्री एक्झिटमध्ये सोडून दिलं आणि तिथे ॲडमिशन नाही घेतलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मला समाधानकारक नाही म्हणून पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजमधलं ॲडमिशन फ्री एक्झिटमध्ये सोडलेलं आहे ते घेता येऊ शकतं का? तर 100% घेता येऊ शकत नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलंच कॉलेज आपल्याला घ्यावं लागतं.
मला पहिल्या राऊंडमध्ये एक पण कॉलेज मिळालं नाही <clears throat> आणि दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्यांदाच कॉलेज मिळालं आहे, तर ते माझ्यासाठी तो पहिला राऊंड असेल तर मला इकडे फ्री एक्झिट आहे का? तर 100% नाही, कारण हा राऊंड तुमचा जरी तुम्हाला पहिल्यांदा जरी मिळाला असेल तरीसुद्धा हा राऊंड दुसरा आहे, त्यामुळे दुसऱ्या राऊंडचे तुम्हाला नियम चालू होतात. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला फ्री एक्झिट नसते, ते घेणं कंपल्सरी आहे. पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या आणि दुसऱ्यापासून मॉपअप राऊंडमध्ये परत एकदा आपल्याला UPGRADATION होऊ शकतं का? तर हो, तिसऱ्या राऊंडच्या एंडला, तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस आपण चॉईस फिलिंग दिली आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं असेल, ॲडमिशन घेतलेलं असलं तरीसुद्धा तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज अलॉट झालं तर तिसऱ्या राऊंडमधलं ॲडमिशन मिळालेलं घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या राऊंडमधलं कॉलेज तुमचं गेलेलं असतं, त्यामुळे त्याला UPGRADATION असं म्हणतात. तुम्ही दोनच वेळा UPGRADATION करू शकता मॅक्झिमम वेळा. आणि मी पहिल्यांदाच तिसऱ्या राऊंडमध्ये मला अलॉटमेंट झाले, आता मला UPGRADATION नाही का? तुम्हाला 100% UPGRADATION नाही. तिसऱ्या राऊंडनंतर UPGRADATION नाही, तिसऱ्या राऊंडनंतर बाद फेरी सुरू होते. हे बघा, आता इथून पुढे अपग्रेडेशनचा तुम्हाला सगळा नियम लक्षात आला. त्यानंतर UPGRADATION कुठं होणार नाही ते मी तुम्हाला सांगतो. तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालेलं असेल, मग ते आजपर्यंत पहिल्यांदाच मिळालेलं असेल, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला मला मिळालं नाही पण डायरेक्ट तिसऱ्या राऊंडला मिळालेलं असेल, किंवा पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये मिळून तिसऱ्या राऊंडला अलॉट झालेलं असेल, तर ते ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. आणि जर समजा तुम्ही ॲडमिशन घेतलं तर प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमची त्या वर्षीची काउन्सिलिंग प्रोसेस संपली. मग ती BMSचा असू दे किंवा फिजिओथेरपी असू दे किंवा MBBSचा ऑल इंडियाचा असू दे किंवा स्टेट काउन्सिलिंग असू द्या, तिसरा राऊंड हा फायनल आहे. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झाल्यानंतरही मी घेतलं नाही तरी बी तुमची काउन्सिलिंग प्रोसेस संपली, तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येणार नाही. You are not eligible to get a choice filling in stray vacancy round. चौथ्या राऊंडला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र ज्यांना आजपर्यंत पहिल्या, दुसऱ्या आणि मॉपअप राऊंडमध्ये काहीही मिळालेलं नाही असे विद्यार्थीच फक्त स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. फ्री एक्झिटमध्ये पहिल्यांदा राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते सोडलेलं असेल तरीसुद्धा दुसऱ्या दोन कॉलेजमध्ये जर दुसऱ्या राऊंडमध्ये आणि तिसऱ्या राऊंडमध्ये काहीही मिळालेलं नसेल तरी तुमच्या हातात काहीच नाही, तुम्हाला काहीच मिळालं नाही, त्यामुळं ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. त्याच्यासाठी चॉईस फिलिंग एकदाच होते. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचे 1, 2, 3 असे तुकडे पडू शकतात, परंतु त्या पहिल्या चॉईस फिलिंगचाच विचार केला जातो. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचे सर्व नियम अगदी कडक आहे, स्ट्रिक्ट आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये ज्यांना आजपर्यंत कॉलेज मिळालेलं नाही तेच विद्यार्थी तिकडे इलिजिबल असतात. त्यामुळं त्यामध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केल्यानंतर ते कॉलेज मिळाल्यानंतर ते घेणं बंधनकारक आहे. घेतल्यानंतर तिथून पुढे होणाऱ्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2-3मध्ये तुमचा विचार केला जात नाही, ते ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. समजा कदाचित ते ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही त्या प्रोसेसच्या बाहेर पडता, तुमचा विचार पुढच्या राऊंडमध्ये होत नाही. ॲडमिशन मिळालं तरी पण तुम्हाला विचार होत नाही, ॲडमिशन नाही मिळालं तरीसुद्धा, ॲडमिशन मिळालं आणि घेतलं नाही, ॲडमिशन मिळालं आणि घेतलं नाही म्हणजे जॉईन केलं नाही, ॲडमिशन घेतलं नाही म्हणजे अलॉटमेंट झाली परंतु जॉईन केलं नाही, किंवा अलॉटमेंट झालं आणि जॉईन केलं, दोन्ही प्रोसेसमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला तिथून पुढच्या सबसिक्वंट राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा 2मध्ये सुद्धा तसंच अलॉट झाल्यानंतर तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. तिथून पुढे तुम्ही घेतलं, ॲडमिशन घेतलं की तुम्ही बाद झाला, नाही घेतलं समजा तरी पण बाद झाला. परंतु आता यावर्षी एक स्ट्रिक्ट नियम केला आहे, ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि तुम्ही जर ते जॉईन केलं नाही, ॲडमिशन घेतलं नाही तर तुमचं प्रोसेसमधून बाहेर पडता, तुम्ही भरलेलं डिपॉझिट बाद होतं, तिथून पुढे तुम्हाला कसल्याही प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही. 2024ची काउन्सिलिंग प्रोसेस तर बंदच होते, परंतु तुम्हाला 2025मध्ये नीटची परीक्षासुद्धा देता येत नाही. असा स्ट्रिक्ट नियम सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीनं MCCने काढलेला आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे. कदाचित तो महाराष्ट्र स्टेटसाठी सुद्धा लागू होऊ शकतो, त्याच्याबद्दल डिटेल्स नाही आहे, परंतु ऑल इंडियाला तर 100% आहे. एकंदरीत UPGRADATION आपल्याला पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या आणि दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत होऊ शकतं. शेवट तिसऱ्या राऊंडच्या नंतर UPGRADATION होणार नाही. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पहिल्या 3 राऊंडमध्ये न मिळाले विद्यार्थ्याचाच विचार केला जातो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एकदाच चॉईस फिलिंग होते. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडला मात्र प्रत्येक वेळी चॉईस फिलिंग करता येऊ शकते. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडच्या अगोदर एक रजिस्ट्रेशन केलं जाऊ शकतं, त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडच्या अगोदरसुद्धा रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध एकदा होत असते. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनसाठी संधी नसते. ऑल इंडियाचा मात्र राऊंड 1, राऊंड 2 आणि मॉपअप राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड चारही राऊंडसाठी आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. एकंदरीत UPGRADATION ही गोष्ट आपल्याला लक्षात आली. आता आपण जो टॉपिक समजून घेण्याचा घेतला आहे त्याला UPGRADATION असं म्हणतो. आता आपण एखादं कॉलेज पहिल्याच राऊंडमध्ये घेतलेलं असेल आणि तिथून पुढे तुमच्या पुढच्या कोणत्याच प्रोसेसमध्ये चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग भरला नाही तर पहिला मिळालेलं कॉलेज जे आहे ते जे जॉईन केलेलं आहे ते तुमचं फायनल होत राहतं, काही काळजी करण्याची काम नाही. एकंदरीत हे सर्व नियम आहेत ना तुमच्या स्वतःच्या किंवा विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बनवलेले आहेत आणि हे सगळं नियम आपल्या सोयीसाठी किंवा BMS, BDS इकडे सगळीकडे जाता यावं यासाठी नियम बनवले आहेत. यावर्षीची खूप सुंदर प्रोसेस घेतले. कदाचित यावर्षी बघा तुम्ही लक्ष असेल तर BMS all India कोट्याचा 15% private कोट्याचा राऊंडचा सुद्धा आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या 85% BMS, BMS, BHMSचा government प्रायव्हेटचा सुद्धा एकाच वेळेस राऊंड लागला आहे. त्यामुळं तुम्हाला कोणतं घ्यायचं ते आजच ठरवता येऊ शकतं. त्यामुळे एकंदरीत यावर्षी थोडीशी प्रोसेस खूप सुलभ आणि चांगली बनवण्याचा प्रयत्न यावर्षी घेताना दिसतोय. गेल्या काही वर्षामध्ये थोडंसं अडचणी यायच्या, पण आत्ता अडचण येणार नाही. तुमच्या सोयीसाठी CET sale आहे, MCC आहे, AACCC आहे आणि हे सर्व संपल्यानंतर CAREER MAKING GUIDANCE तुमच्यासोबत आहे. 100% प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन, वन स्टेप सोल्युशनमध्ये आम्ही देऊन देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे मिळणार नाही असं होणार नाही, कुठल्याही विद्यार्थ्याला ॲडमिशन होणार नाही असं पण होणार नाही. तुम्हाला कोणत्याही टप्प्यावरती काही अडचण आली तर आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुम्हाला ॲडमिशन कोर्स या 100% भरून देऊ. मेरिटमधून, मॅनेजमेंट कोट्यामधून, त्याचबरोबर अदर स्टेट्समधून आपले हजारो ॲडमिशन झालेले आहेत. आपण फक्त काउन्सिलिंगच करत नाही तर कन्सल्टेशन करून इतर राज्यातल्या किंवा महाराष्ट्र राज्यातल्या MBBS BMSच्या मॅनेजमेंट कोट्याच्यासाठी किंवा गायडन्स आपण करतो. आपल्या सर्वांना ती सर्व प्रोसेस या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. ते तुम्ही घेण्यासाठी आपल्या थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सॲप करा, 100% डिटेल माहिती मिळेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.